नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग ऑल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजचे जे समाजसुधारक आहेत ज्यांची ओळख खरं तर ग. त्र्य माडखोलकर म्हणतात की कम्युनिझमचा पहिला प्रतिपादक अशी ज्यांची ओळख आहे, असे महत्त्वाचे समाजसुधारक म्हणजे विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. दररोज सकाळी 9 वाजता आपण एक समाजसुधारक पाहत असतो, जेणेकरून आपल्याला परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हे अतिशय महत्त्वाचे घटक आहेत. बघा, विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्या ग्रंथसंपदेवर आणि यांच्या लिखाणावर हमखास आणि वारंवार आपल्याला क्वेश्चन जे आहेत ते विचारले जात असतात. ओके, चला, माझा आवाज सगळ्यांना क्लिअर आहे का सांगा. चलो, ओके, चलो, येस. खरं तर विष्णू भिकाजी गोखले असं यांचं मूळ नाव आणि नंतर विष्णुबुवा ब्रह्मचारी अशा नावाने आपण त्यांना ओळखतोय. विष्णुबुवा ब्रह्मचारी हे असे समाजसुधारक आहेत ज्यांच्या काळामध्ये खरं तर ज्या प्रकारे ख्रिश्चन धर्माचा प्रसार होत असताना वेदोक्त धर्मावर किंवा एकंदरीत वेदांवर टीका होत होती, अशा टीकेंना सडेतोड प्रत्युत्तर देणारे हे समाजसुधारक म्हणजेच विष्णुबुवा ब्रह्मचारी. फक्त प्रत्युत्तरच नव्हे तर समाजामधल्या ज्या काही वाईट चालीरीती आणि रूढी परंपरा आहेत, या वाईट चालीरीती आणि रूढी परंपरा यांच्यावर सरळ सरळ आघात करणारे आणि वेदांचा दाखला देऊन त्या रूढी परंपरा आणि ते विचार कसे चुकीचे आहेत हे प्रूव्ह करून देणारे समाजसुधारक म्हणजे विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्याविषयी आज आपण माहिती जी आहे ती पाहणार आहोत. अगदी छोट्याशा व्हिडिओमध्ये थोडक्यात पण अतिशय महत्त्वाची माहिती आजच्या सेशनमध्ये आपण पाहूया. ही माहिती खरंच तुम्हाला पेपरला खूप महत्त्वाची आहे आणि आगामी येणाऱ्या परीक्षांसाठी विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्यावर हमखास क्वेश्चन पाहायला मिळेल. आता हा क्वेश्चन कसा पाहायला मिळेल किंवा त्याचं नेमकं कारण काय हे देखील तुम्हाला सांगतो. मित्रांनो, विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्याविषयी ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस त्यांचा जीवन कालखंड लक्षात घ्या. 1825 ते 1871 हा यांचा जीवन कालखंड आहे. 1825 मित्रांनो, 1825 मध्ये शिरवली या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. 1825 ला आता 200 वर्ष पूर्ण होणार आहेत 2025 ला. ओके, आणि ज्या गोष्टींना 200 वर्ष पूर्ण होणार आहेत किंवा झालेले आहेत किंवा होऊ घातलेले आहेत अशा सगळ्या घटकांवर आयोग तुम्हाला हमखास क्वेश्चन विचारत असतं, हे लक्षात ठेवा. ओके, आणि त्यामुळे म्हणून म्हटलं की विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्याविषयी आपल्याला हमखास येणाऱ्या कालखंडामध्ये प्रश्न पाहायला मिळतो. ज्या प्रकारे तुम्ही समाजसुधारकांच्या या सिरीजला प्रतिसाद देत आहात आणि ज्या प्रकारे तुमच्या कमेंट्स आहेत की म्हणजे अजूनही पुढचे काही समाजसुधारक तुम्ही मला सुचवताय, त्याबद्दल खरं तर मनापासून सगळ्यांचे आभार. अशाच प्रकारे प्रतिसाद असू द्या. ओके, आपण बऱ्यापैकी सगळे समाजसुधारक या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करूया.
लक्षात घ्या, विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्याविषयी काही महत्त्वाचे घटक पाहण्याच्या अगोदर एक महत्त्वाची सूचना तुम्हाला मी या ठिकाणी देऊ इच्छितोय. मित्रांनो, combine परीक्षेसाठीचं नियोजन कसं असावं याच्यावर तर आज मी बोलणारच आहे यूट्यूबला, पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ह्या combine च्या नियोजनामध्ये ज्या विद्यार्थ्यांना अजूनही असं वाटतंय की आपला अभ्यास परिपूर्ण नाही आणि आपल्याला अजूनही कंटेंट डेव्हलप करण्याची किंवा आपण त्याला म्हणूया की डेटा घेण्याची अजूनही गरज आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी एकलव्य 2.0 नावाची बॅच या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. ही बॅच ऑलरेडी सुरू झालेली आहे मित्रांनो. या बॅचला तुम्ही 1999 इतकं पे करून तुम्ही ही बॅच मिळवू शकता, हे लक्षात ठेवा. ओके, जास्त उशीर लावू नका. लक्षात घ्या की आत्ता ह्या बॅचमध्ये जर एंटर झाला तर खऱ्या अर्थाने मला तुम्हाला विषय तर शिकवणं हे आमचं काम आहेच आहे याच्यामध्ये, बट तुम्हाला जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून, तुमचे प्लॅनिंग डेव्हलप करून, तुमच्या काउन्सिलिंग घेऊन तुम्हाला एक्झामसाठी प्रॉपर प्रिपेअर करण्याचं काम सुद्धा या ठिकाणी केलं जाणार आहे. ओके, चलो मित्रांनो, आपण बघतोय विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्याविषयी. विष्णुबुवा ब्रह्मचारी हे एक असे समाजसुधारक आहे. बघा, यांचा जन्म कुठे झालेला आहे लक्षात घ्या, 1825 मध्ये यांचा जन्म झालेला आहे शिरवली या ठिकाणी. कुठे झालेला आहे? शिरवली या ठिकाणी, कुलाबा रायगडमध्ये यांचा जन्म झालेला आहे. ओके, चला जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत सेशनला तुम्ही शेअर करायचं आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त संख्येने या सेशनला हजर राहायचं आहे. बघा, विष्णुबुवा ब्रह्मचारी 1825 मध्ये, म्हणजे आता कुठे ना कुठेतरी त्यांच्या जयंतीला म्हणा, त्यांच्या जन्माला आता 200 वर्ष पूर्ण होणार आहेत. शिरवली कुलाबा या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांचं पूर्ण नाव काय आहे बघा बरं, विष्णू भिकाजी गोखले. हे मूळ नाव तुमच्या लक्षात असलंच पाहिजे. ज्यावेळेस तुम्हाला वर्णनावरून व्यक्ती ओळखा हा प्रश्न विचारला जातो त्यावेळेस तुम्हाला त्यांचं मूळ गाव, त्यांचं पूर्ण नाव आणि त्यांच्याविषयी काही वैशिष्ट्ये जे आहेत ते विचारली जात असतात, हे लक्षात ठेवायचं. ओके, मग बघा, त्यांनी परिश्रमपूर्वक वेदाध्ययन व व्यावहारिक शिक्षण घेतलं. धर्मग्रंथ व संस्कृतच्या अभ्यासात त्यांना रुची होती. कथा, कीर्तन, पुराण आणि प्रवचन यांची त्यांना गोडी होती. सुरुवातीपासूनच ते आध्यात्मिक मार्गाला होते, लक्षात घ्या. विष्णुबुवा वैदिक विचार, संस्था, संस्कृती व धर्म यांचे मोठे पुरस्कर्ते होते, हे देखील लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील आद्य सुधारकांमध्ये समाज सुधारणेच्या कार्यातील वेगळेपणामुळे ते अतिशय वेगळे समाजसुधारक म्हणून सुद्धा ओळखले जातात, हे लक्षात ठेवायचं. आता विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्याविषयी आतापर्यंत आयोगाने प्रश्न जेव्हा जेव्हा विचारला तेव्हा तो त्यांच्या ग्रंथसंपदेवरच विचारलेला आहे. आणि मग विष्णुबुवा ब्रह्मचारी यांची ग्रंथसंपदा कोणती, तर बघा, भावार्थ सिंधू ही विष्णुबुवा ब्रह्मचारी यांची एक ग्रंथ जो आहे तो तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा वेदोक्त धर्मप्रकाश, त्यानंतर बघा सुखदायक राज्य प्रकरणी निबंध, त्यानंतर सहज स्थितीचा निबंध, बोधसागर रहस्य याच्यावर विचारलं जाऊ शकतं, सेतुबंध आणि टीका यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, हे लक्षात ठेवायचं. बघा, विष्णुबुवांनी ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत, त्यानंतर भावार्थ रामायण, लक्षात, अशा वेगवेगळ्या धर्मग्रंथांचा अभ्यास या ठिकाणी केला आणि वेदोक्त धर्मप्रकाश या ग्रंथामध्ये त्यांनी हिंदू धर्मात समाज व्यवस्था जी आहे किंवा राजकीय व्यवस्था या सगळ्याच व्यवस्थेचं जे उहापोह आहे तो या ठिकाणी त्यांनी केलेला आहे, हे लक्षात ठेवायचं. ओके, वेदोक्त धर्मप्रकाश हा खूप महत्वाचा ग्रंथ आहे त्यांचा, हे लक्षात ठेवायचं. वेदोक्त धर्मप्रकाश या ग्रंथाविषयी तुम्हाला हमखास विचारलं जाऊ शकतं. ओके, सोबतच या ठिकाणी चातुर्वर्ण व्यवस्था कशी आहे मुळात आणि त्याचा त्यांनी सार्थ अभिमान कसा दाखवलेला आहे हे सुद्धा त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. चातुर्वर्ण व्यवस्था त्याच्यामधल्या जे काही लूपहोल्स आहेत ते सुद्धा त्यांनी या ठिकाणी सांगितलेले आहेत. अशा प्रकारे त्यांची जी ग्रंथसंपदा त्यामध्ये तुम्ही भावार्थ सिंधू, वेदोक्त धर्मप्रकाश, बोधसागर रहस्य, सेतुबंध आणि टीका हे प्रमुख ग्रंथ तुम्हाला माहिती असणं गरजेचंच आहे. ओके, चलो आता बघा विष्णुबुवा ब्रह्मचारी, मी तुम्हाला सांगितलं की त्यांनी बघा या ठिकाणी ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत, भावार्थ रामायण, दासबोध या प्राकृत ग्रंथांचा अभ्यास केला होता. वेदोक्त धर्मप्रकाश या ग्रंथात वैदिक हिंदू धर्मातील समाज व्यवस्था, राजकीय व्यवस्था, धर्म संस्कृतीबाबतचं नियमाचं विवेचन सुद्धा केलं होतं. मुळात तुम्ही एक लक्षात घ्या, जे धर्मग्रंथ आहेत किंवा जे वेद आहेत ज्यामध्ये खऱ्या अर्थाने म्हणजे बघा वेदोक्त या ठिकाणी लक्षात ठेवायचं की बघा हिंदू धर्मातील जे काही समाज व्यवस्था, राजकीय व्यवस्था, धर्म आणि संस्कृती याबाबतचं तुम्हाला जे मूळ सापडतं ते वेदांमध्ये सापडतं. आणि ज्यावेळेस तुम्ही ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत, भावार्थ रामायण, दासबोध या सगळ्या ग्रंथांचा तौलनिक अभ्यास करता त्यावेळेस तुमच्या लक्षात येतं की ह्या सगळ्या आधारावर जी समाज व्यवस्था रचली गेलेली आहे त्यात कुठे ना कुठेतरी कालांतराने खूप मोठे फॉल्ट आलेले आहेत आणि ते फॉल्ट दूर करण्याचं काम खरं तर या ठिकाणी ह्या धर्म या आपण त्याला म्हणूया की हे जे काही प्राकृत ग्रंथ आहेत यांनी केलेलाच आहे. ओके, म्हणजे दोन्हींचा अभ्यास साधून या ठिकाणी समाजामध्ये कोणत्या उणीवा आहेत याच्यावर एकदम बरोबर बोट ठेवण्याचं काम या ठिकाणी विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी केलेलं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. बघा आता या ग्रंथावरून त्यांनी वैदिक धर्म, संस्कृत विद्या, बघा गुणकर्माधिष्ठित चातुर्वर्ण पद्धती यांचा कसा अभिमान आहे हे सांगितलं. लक्षात ठेवा, हा शब्द खूप महत्वाचा आहे. गुणकर्माधिष्ठित म्हणजे काय की तुमचे गुण, तुमचे वैशिष्ट्य आणि तुमचं कर्म याच्यावर आधारित असलेली चतुर्वर्ण व्यवस्था, ना की जन्मावर आधारित असलेली. लक्षात घ्या, जन्मावर आधारित असलेली चतुर्वर्ण व्यवस्थेचा अभिमान त्यांनी कधीच बाळगलेला नाहीये, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. गुणकर्मावर आधारित असलेली चतुर्वर्ण व्यवस्थेचा अभिमान त्यांना होता, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. खूप बारकावा आहे याच्यामध्ये, हे समजून घ्या. Yes, okay, yes yes, sorry आज यस हॅपी होली. आज होळी आहे, होळीच्या सणानिमित्त सर्वांना Sarvodaya परिवाराकडून खूप साऱ्या शुभेच्छा. ओके, आणि आजच्या सणानिमित्त एक नवीन संकल्प सोडा आणि चांगला अभ्यासाला किंवा अजून जास्त अभ्यासाला आपण सुरुवात करू, असंच आपण या ठिकाणी संकल्प सोडूया. Okay, yes yes yes, I am really sorry की मी तुम्हाला सुरुवातीला खरं तर होळीच्या शुभेच्छा द्यायला हव्या होत्या, बट कंटेंटच्या नादामध्ये मला ते लक्षात राहिलं नाही. ओके, सर्वांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ठीक आहे, चलो. वर्तमान दीपिका वर्तमानपत्राद्वारे वैदिक धर्मावरील टीकेला त्यांनी प्रत्युत्तर दिले. बघा, आता वर्तमान दीपिका हे वर्तमानपत्र तुम्हाला 2-3 वेळेस आयोगाने विचारलेलं आहे. वर्तमान दीपिका लक्षात ठेवा. यामध्ये बघा, विष्णुबुवांनी वर्तमान दीपिकाद्वारे वैदिक धर्मावरील टीकेला प्रत्युत्तर दिलं व त्यासाठी समाजाचे सर्वच घटक समान आहेत असं त्यांनी प्रतिपादन सुद्धा केलेलं आहे. लक्षात ठेवा, वर्तमान दीपिका ह्या वर्तमानपत्रामध्ये वैदिक धर्मावरील टीका जी होत होती, म्हणजे समाजामधून किंवा एकंदरीत शक्यतो त्यावेळेस अशी गोष्ट होती की वैदिक धर्मावर टीका तेव्हाच केली जायची ज्यावेळेस ख्रिश्चन धर्म कसा ग्रेट आहे हे सांगत असताना वैदिक धर्मातील गोष्टींना सरळ सरळ टीका केली जायची. अशा टीकेंना प्रत्युत्तर देण्यासाठी या ठिकाणी विष्णुबुवांनी वर्तमान दीपिका हे वर्तमानपत्र सुरू केलं आणि त्या माध्यमातून त्यांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी बघा समाजाचे सर्व घटक समान असल्याचं प्रतिपादन या ठिकाणी त्यांनी केलं. पुनर्विवाह, प्रौढविवाह, घटस्फोट, शुद्धीकरण याविषयी पुरोगामी म्हणजे पुढारलेले विचार त्यांनी मांडलेले होते. समाजातील अंधश्रद्धा, खुळ्या समजुती व लोकभ्रम दूर करण्यासाठी ते नेहमी प्रयत्नशील राहिलेले आहेत. लक्षात घ्या, पुनर्विवाह पद्धतीला त्यांचा पाठिंबा होता, प्रौढविवाहाला त्यांची मान्यता होती आणि बालविवाहाला त्यांचा विरोध होता, हे लक्षात ठेवा. घटस्फोट त्यांचं म्हणणं होतं की घटस्फोट वगैरे ह्या सगळ्याची कारण मीमांसा त्यांनी केलेली होती. शुद्धीकरण किंवा धर्मशुद्धीकरण वगैरे ह्या सगळ्या गोष्टींचे त्यांनी तौलनिक गोष्टी ज्या आहेत त्या मांडलेल्या होत्या. व्याख्यानांच्या माध्यमातून वैदिक धर्मावरील आक्षेपांचं खंडन, ख्रिस्ती मिशनऱ्यांनी वैदिक धर्मावर आक्षेप घेऊन आपला धर्म प्रसार सुरू केला होता. आता लक्षात ठेवा, सगळ्यात महत्वाचा मुद्दा या ठिकाणी कसं केलेलं आहे बघा, व्याख्यानांच्या माध्यमातून त्यांनी खऱ्या अर्थाने वैदिक धर्मावरच्या जे काही आक्षेप किंवा टीका होत होत्या या टीकेचं खंडन केलेलं आहे. म्हणजे फक्त या ठिकाणी त्यांनी वर्तमान दीपिका हे वर्तमानपत्रात फक्त लिहूनच त्यांनी त्या टीकेंना उत्तर दिलेलं नाहीये, तर त्यांनी वेगवेगळी व्याख्यानं घेतली आणि त्या अनुषंगानं त्यांनी त्या गोष्टींचं खंडन केलेलं आहे. त्यांच्या सेवाभावी वृत्तीमुळे समाजातील अशिक्षित गरीब लोकांची मने जिंकून त्यांनी घेतली होती. त्यांनी उदात्त मानवतावादी ख्रिश्चन धर्मतत्वाच्या आधारे सुशिक्षित वर्गाला प्रभावित करण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता. विष्णुबुवांनी ख्रिश्चन धर्मप्रचारकांना उत्तर देण्यासाठी मुंबईमध्ये जाहीर व्याख्यानं सुद्धा द्यायला सुरुवात केली होती. आपल्या व्याख्यानातून वैदिक धर्मावरील आक्षेपांचे खंडन करून वैदिक धर्म कसा महान आहे हे लोकांना त्यांनी पटवून दिलं होतं. याबाबत त्यांनी सडेतोड युक्तिवाद सुद्धा केलेले होते, हे लक्षात ठेवा. मित्रांनो लक्षात घ्या, ज्यावेळेस ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीनं 1833 मध्ये वगैरे सगळ्या म्हणजे कोणताही ब्रिटिश नागरिक भारतामध्ये येऊ शकतो व्यापार करू शकतो, व्यवसाय करू शकतो, निवास करू शकतो आणि स्वतःच्या मिशनऱ्या स्थापन करू शकतो. मिशनऱ्या म्हणजे जिथे ख्रिश्चन धर्माचं एज्युकेशन दिलं जातं अशा मिशनऱ्या स्थापन करू शकतो. असा ज्यावेळेस नियम केला गेला होता ना, त्यावेळेस खूप साऱ्या मिशनऱ्या भारतामध्ये आलेल्या होत्या, ब्रिटिश मिशनऱ्या, आणि त्यांनी खऱ्या अर्थानं ख्रिश्चन धर्माचा प्रसार प्रचार करायला सुरुवात केली होती. पण ऑब्विस होतं की हा प्रसार प्रचार करत असताना हिंदू धर्म किंवा वैदिक धर्म कसा चुकीचा आहे याविषयी मात्र या ठिकाणी चर्चा होत होत्या. आणि अशा चर्चेंना, अशा आपण त्याला म्हणूया की वक्तव्यांना एक प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी विष्णुबुवा ब्रह्मचारी उभे राहिले होते. त्यांनी वर्तमान दीपिकामधून तर प्रत्युत्तर दिलंच दिलं, पण व्याख्यानांमधून सुद्धा प्रत्युत्तर दिलं होतं, हे देखील लक्षात घ्या. मुळात हे प्रत्युत्तर देत असताना ख्रिश्चन धर्म वाईट आहे असं त्यांनी कधीच म्हटलं नाही, उलट ख्रिश्चन धर्मातील चांगल्या गोष्टी सुद्धा ते सांगत गेले, हे लक्षात ठेवा. Yes yes, very good morning, good morning. Okay, हे लक्षात ठेवायचं. आता बघा विष्णुबुवांचे सामाजिक विचार. विष्णुबुवा ब्रह्मचारी हे बालविवाह किंवा जरट विवाह, जरट विवाह म्हणजे कळतं ना की मुलगी खूपच लहान असते आणि जो नवरा असतो तो खूप वयानं, म्हणजे त्यांच्या वयामध्ये 30-30 वर्षांचा फरक असतो. म्हणजे 8 वर्षाची मुलगी, 9 वर्षाची मुलगी आणि मुलगा असतो 30-32 वर्षाचा. हा जो काही प्रकार याला जरट विवाह पद्धत म्हणायचं. या रूढीमध्ये त्यांनी, या रूढी परंपरेला त्यांनी पूर्णपणे विरोध केला होता. जन्मजात जातीभेद असूच नयेत असे त्यांचं मत होतं. म्हणजे काय, आणि बघा ते काय म्हणतात की चतुर्वर्ण व्यवस्थेचा अभिमान बाळगतायत, पण कोणत्या चतुर्वर्ण व्यवस्थेचा? गुण आणि कर्मावर आधारित असलेली चतुर्वर्ण व्यवस्था, ना की जन्मावर आधारित असलेली. आणि म्हणून ते म्हणतात की जन्मजात जातीभेद असूच नयेत, तसेच महार मांग इत्यादी जातींच्या उन्नतीसाठी ब्राह्मणांनी प्रयत्न केले पाहिजेत असं सुद्धा त्यांचं मत होतं. न्यायालयासमोर सर्व समान आहेत, ओके, या तत्वाचा त्यांनी आग्रह धरला होता. विष्णुबुवांनी चातुर्वर्ण्य हा वैदिक धर्माचा कणा आहे आणि तो चातुर्वर्ण्य म्हणजे विष्णुबुवांचा चातुर्वर्ण म्हणजे कोणता रे? गुण आणि कर्मावर आधारित असलेला चातुर्वर्ण. कारण हे अगदी तेवढंच बरोबर आहे मित्रांनो, तुम्ही कोणत्या जातीत आणि कोणत्या धर्मात जन्माला आलात याचा हिशोब वरती गेल्याच्या नंतर, म्हणजे मेल्याच्या नंतर ज्यावेळेस तुमचा हिशोब होईल त्यावेळेस तुमच्या जन्माचा आणि तुमच्या जातीचा हिशोब होणार नाही, तुमच्या कर्माचा आणि तुमच्या गुणांचा हिशोब होईल की मानवी जीवनात येऊन तुम्ही काय कर्म केले, या कर्माचा हिशोब वर होतो, धर्माचा हिशोब कधी वर केला जात नाही, एवढं लक्षात ठेवा, ठीक आहे ना. कारण आणि ह्याच गोष्टीला जो बाळगून असतो, ह्या गोष्टीला जो ज्या ज्या व्यक्तीला ह्या गोष्टीची जाणीव असती तो व्यक्ती हमेशा सत्कर्म करत चलत असतो. मानव जीवन हे आपण त्याला म्हणूया की श्रेष्ठ जीवन आहे, लक्षात घ्या. प्राणीमात्रांमध्ये आपल्याला मानवी जीव मिळालेला आहे, तर ह्या जीवनाचा, ह्या जीवाचा काही ना काहीतरी सदुपयोग समाजासाठी झाला पाहिजे, याचा कुठे ना कुठेतरी भान ठेवून आपण काम करणं गरजेचं आहे. ओके, या देहाकडून, या आत्म्याकडून जे काही काम होईल ते सत्सद्विवेक बुद्धीनं होणं गरजेचं आणि समाजासाठी होणं गरजेचं आहे. एवढं जरी कळालं ना तरी जीवन सार्थकी लागलं, आणि एवढ्या गोष्टीचं भान असलं ना तर आपल्या हातून कोणत्या चुका होणार नाहीत हे मात्र नक्की आहे. आणि सगळ्याच धर्मग्रंथांनी हेच सांगितलेलं आहे, हे देखील लक्षात ठेवा.
अहो मी तर हे म्हणतो की जो दुसऱ्याच्या धर्माचा दुस्वास करतो तो आपल्या धर्मावर काय प्रेम करणार आहे? जो स्वतःच्या धर्मावर प्रेम करतो तो दुसऱ्याच्या धर्माचा दुस्वास करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. आलं लक्षात ना? जो आपल्या आईवर प्रेम करतो तो दुसऱ्याच्या आईची सुद्धा रिस्पेक्टच करतो, एवढं तरी किमान माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे हा धर्म ग्रेट आहे, हा धर्म चुकीचा आहे हे म्हणण्यापेक्षा सर्व धर्म चांगले आहेत आणि सर्व धर्मातील चांगल्या गोष्टी कोणत्या आहेत हे बाळगणं गरजेचं आहे. समाजसुधारक आपल्याला सगळं सांगून गेले हो, पण अजूनही समाज फक्त आणि फक्त आपण भौतिक गोष्टीने पुढारलेलो आहोत, विचार आणि नीतिमत्तेनं अजून आपण ढासळलेलोच आहोत, हे लक्षात ठेवा. आणि सुधारण्याची वेळ आलेली आहे. आपल्यासारख्या तरुण पिढीला, आपण नवीन पुढच्या पिढीला सुधरवण्याची गरज ही म्हणजे आपण खऱ्या अर्थानं हे आता सुरू करणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. लक्षात. आणि ती सुरुवात स्वतःपासून असते, ती सुरुवात अंतःकरणातून असते, ठीक आहे ना? लक्षात ना? म्हणजे इतकं ते व्यवस्थित आणि क्लिअर क्लिअर असणं गरजेचं आहे. ओके, बघा आता या ठिकाणी हेच त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की विष्णुबुवा म्हणतात की चातुर्वर्ण्य हा वेदोक्त धर्माचा कणा आहे असं त्यांनी म्हटलं गेलं. जाती किंवा वर्ण जन्मावरून न ठरता कर्मावरून ठरवल्या जाव्यात असं त्यांनी स्पष्ट मत या ठिकाणी मांडलं होतं, हे देखील लक्षात ठेवा. ओके, चलो. वर्णव्यवस्था मोडल्यास समाजाची अवनती होते. बघा यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय आहे, वर्णव्यवस्था जर मोडली गेली तर समाजाची अवनती होते असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ती वर्णव्यवस्था म्हणजे पुन्हा एकदा ती व्याख्या त्यांचीच आहे बरं का. 1857 पासून मुंबईच्या समुद्रकिनारी दर गुरुवारी त्यांनी ख्रिश्चन धर्म मिशनऱ्यांसोबत वादविवाद सत्र किंवा आपण त्याला म्हणूया की डिबेट सत्र जे आहे ते ठेवले गेले होते. लक्षात घ्या, त्यावेळी जे काही ख्रिश्चन मिशनऱ्या होत्या म्हणजे त्यांनी बघा ना, ज्यावेळेस त्यांनी ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या प्रश्नांना सडेतोड उत्तर देत होते त्यावेळेस ते ख्रिश्चन मिशनऱ्यांवर टीका करत नव्हते, उलट त्यांनी मुंबईमध्ये दर गुरुवारी काही ख्रिश्चन मिशनऱ्या ज्या खरंच खूप सपोर्टेड होत्या अशा ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या फादर्सला घेऊन बसायचं आणि तिथून पुढे त्यांच्यामध्ये या सगळ्या गोष्टींवर उहापोह किंवा चर्चा होत असायची आणि ती चर्चा सर्व जाती धर्मातील व्यक्तींसाठी तो वादविवाद खुला असायचा, हे लक्षात ठेवा. प्रश्न विचारला जातो की कधीपासून सुरुवात झाली? 1857 पासून ही सुरुवात झालेली आहे. मुंबईच्या समुद्रकिनारी दर गुरुवारी त्यांनी ख्रिश्चन मिशनऱ्यांसोबत वादविवाद सत्र ठेवली होती. ती विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी सर्व जाती धर्मांसाठी खुली ठेवली होती. या ठिकाणी झालेली त्यांची सर्व भाषणं किंवा सर्व उहापोह, सर्व चर्चा जी आहे ती रेव्हरंड जॉर्ज बोएन, बघा रेव्हरंड हे नाव लक्षात ठेवायचं, रेव्हरंड जॉर्ज बोएन यांनी संपादित केली आणि समुद्रकिनारीचा वादविवाद या पुस्तकामध्ये ती आपल्याला वाचायला मिळतात. लक्षात घ्या, समुद्रकिनारीचा वादविवाद म्हणजे काय, तर विष्णुबुवा ब्रह्मचारी आणि ख्रिश्चन मिशनऱ्या यांनी दर गुरुवारी जे काही चर्चासत्र ऑर्गनाईज केलेले असायचे मुंबईच्या समुद्रकिनारी, ते चर्चासत्र या ठिकाणी कुणी संकलित केले होते तर रेव्हरंड जॉर्ज बोएन यांनी संकलित केलेले हे सगळे चर्चासत्र या ठिकाणी तुम्हाला कोणत्या पुस्तकामध्ये वाचायला मिळतात? समुद्रकिनाऱ्याचा वादविवाद या पुस्तकामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. लक्षात? तर विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्याविषयी जर का उद्गार जर विचारात घेतले तर विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्याविषयी ग. त्य माडगोलकर म्हणतात की कम्युनिझमचा पहिला प्रतिपादक म्हणजे कोण तर विष्णुबुवा ब्रह्मचारी होय. तर या ठिकाणी प्रभाकर वैद्य त्यांच्यावर टीका करत असताना म्हणतात की विष्णुबुवा ब्रह्मचारी हे खऱ्या अर्थानं वैचारिकही नव्हते आणि ते क्रांतिकारक तर मुळीच नव्हते. अशा प्रकारची टीका या ठिकाणी कोण करतंय तर त्यांच्यावर प्रभाकर वैद्य करतात, हे लक्षात ठेवा. म्हणजे यांच्याविषयीचे उद्गार जे आहेत हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. येतं लक्षात सर्वांना इथपर्यंत? ओके. तर मित्रांनो हे लक्षात ठेवा की विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्याविषयी आज आपण काही ठळक महत्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या पाहिलेल्या आहेत. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचा जन्म कुठला आहे हे पाहिलेलं आहे, बरोबर आहे का? त्यांचे ग्रंथसंपदा आपण पाहिलेली आहे. त्यांनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्यांची विचारसरणी काय होती, वर्तमान दीपिका वर्तमानपत्राद्वारे त्यांनी कशा प्रकारे प्रतिउत्तर दिलं होतं हे देखील पाहायचंय. ओके, ह्या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी पाहिलेल्याच आहेत. लक्षात? त्यांचे सामाजिक विचार पाहिलेले आहेत. त्यांचा जो काही ख्रिश्चन मिशनऱ्यांसोबतचा वादविवाद असायचा तो सुद्धा या ठिकाणी आपण ऑब्झर्व केलेला आहे, हे लक्षात ठेवायचं. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, राज्यसेवा परीक्षा आता पुढे ढकललेली आहे, अगदी त्याबरोबर combine ची परीक्षा सुद्धा पुढे ढकललेली असणार आहे. पण मित्रांनो एक लक्षात घ्या की आपण आता या ठिकाणी निवांत होऊन चालणार नाही. आता खऱ्या अर्थानं हा जो काही कालखंड किंवा हा जो वेळ आपल्याला मिळालेला आहे या वेळेचा सदुपयोग आपल्याला करावा लागणार आहे. राज्यसेवेची जर का रिव्हिजन तुम्हाला PYQ decoding सोबत करायची असेल तर एक सुवर्ण संधी तुमच्यासाठी या ठिकाणी आम्ही आणलेली आहे. मित्रांनो एक स्पेशल बॅच जी खरं तर रिव्हिजन बॅच असेल विथ PYQ decoding, he G batch आहे ही बॅच आपण 26 तारखेपासून सुरू करत आहोत. हा बॅचचा जो काही सगळा सिलेबस आहे रिवाइज करून आपण 60 डेजच्या कालावधीमध्ये हा संपवणार आहोत. ओके, 1999 एवढी प्राइस या बॅच या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल असणार आहे. जे आपले जुने विद्यार्थी आहेत या जुन्या विद्यार्थ्यांना या बॅचमध्ये विशेष सवलत सुद्धा असणार आहे. त्यासाठी तुम्ही या ठिकाणी 9096006353 किंवा 9604572804 दोन्हीपैकी कोणत्याही एका नंबरला कॉन्टॅक्ट करायचा आहे. सोबतच मित्रांनो समाज कल्याण अधिकारी गट ब या अनुषंगाने सुद्धा आपण एक स्पेशल बॅच जी आहे विथ स्पेशल MCQ practice he batch आपण सुरू केलेली आहे. या बॅच संदर्भात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही बॅच 26 तारखेपासून सुरू होते. 60 दिवसाच्या कालावधीमध्ये हा सिलेबस आपण या ठिकाणी एंड करणार आहोत. 2999 इतकी फीस या ठिकाणी तुम्हाला समाज कल्याणचे सगळेच विषय म्हणजे इत्यंभूत सगळा सिलेबस तुमचा याच्यामध्ये कव्हर केला जाणार आहे.
या संदर्भात अधिक माहितीसाठी तुम्ही 9096006353 या नंबरला कॉन्टॅक्ट करायला काही हरकत नाही. आणि ज्या विद्यार्थ्यांना combine ची बॅच लावायची असेल अशा विद्यार्थ्यांसाठी एकलव्य 2.0 नावाची बॅच, combine ची बॅच या ठिकाणी अवेलेबल आहे. या बॅचमध्ये खरं तर तुम्हाला सगळे विषय जे आहेत ते व्यवस्थित प्रकारे शिकवले जाणार आहेत. ही बॅच तुम्हाला 1999 मध्ये मिळणार आहे. विथ याच्यामध्ये स्पेशल तुम्हाला आपण त्याला म्हणूया की तुमचे प्लॅनिंग सुद्धा याच्यामध्ये दिले जाणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच लावायची आहे त्या विद्यार्थ्यांनी ही बॅच नक्की लावू शकता. या संदर्भात तुम्ही 9604572804 या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे मग ते राज्यसेवा करणारा विद्यार्थी असो किंवा combine करणारा विद्यार्थी असो, यांना जर असं वाटत असेल की माझा अभ्यास पूर्ण झालेला आहे, मला फक्त आता प्रॅक्टिस करायची आहे, तर त्यांच्यासाठी शिवबा MCQ सराव बॅच किंवा शिवबा MCQ practice batch आम्ही ओपन केलेली आहे. या बॅचमध्ये आम्ही प्रत्येक टॉपिकचे क्वेश्चन्स वेगळे करून ठेवलेले आहेत. ओके, जेणेकरून तुम्हाला टॉपिक टू टॉपिक अगदी MCQच्या माध्यमातून रिकॉल आणि रिवाइज केला जाणार आहे आणि तुमची MCQची चांगली प्रॅक्टिस घेतली जाणार आहे. आयोगाच्या धर्तीवर हे MCQ जे आहेत ते डिझाईन केले गेलेले आहेत आणि याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. जवळपास 1900 प्लस MCQ याच्यामध्ये आम्ही तुमचे सॉल्व्ह करून घेणार आहोत, हे देखील लक्षात ठेवा. ओके, त्यामुळे तुम्हाला या सगळ्या बॅच संदर्भात, कोणत्याही बॅच संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही 9604572804 या नंबरला मला कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, हा माझा वैयक्तिक नंबर आहे, या नंबरला मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा व्हॉट्सअपला सुद्धा मला या ठिकाणी मेसेज करू शकता किंवा तुम्हाला अभ्यासामध्ये काही शंका असेल नक्की मला या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तुम्ही ऑफलाईन सुद्धा व्हिजिट करू शकता. ओके, या संदर्भात सगळी माहितीसाठी तुम्ही या नंबरला मला डिटेल घेण्यासाठी कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके सरजी, मला बॅच लावायची आहे, सो तुम्ही खूप भारी आणि स्ट्रॅटजी शिकवतात. Yes, thank you very much. India, okay, you can call me on this number. ह्या 9604572804 या नंबरला मला कॉन्टॅक्ट करा. मी काय मदत करू शकतो मला सांगा, मी नक्की प्रयत्न करेल मदत करण्याचा. ओके, चालेल, ठीक आहे. आणि अगदी सगळ्यांनी आता अभ्यासाला सुरुवात करा. अभ्यासाच्या तुमच्या या सगळ्या प्रवासामध्ये Sarvodaya अकॅडमी कायमस्वरूपी तुमच्या सोबत असणार आहे. मित्रांनो, आज आपण विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्याविषयी माहिती पाहिली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असल्यास नक्की सगळ्यांनी माहितीला लाईक करायचंय, लेक्चरला लाईक करायचंय, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती तुम्ही शेअर करायची आहे. आणि ज्या प्रकारे समाजसुधारकांच्या सिरीजला तुम्ही प्रतिसाद देत आहात असाच प्रतिसाद कायमस्वरूपी तुमचा जर असला तर आपण नवनवीन उपक्रम या ठिकाणी घेऊन येऊया. ओके, तुम्हाला आजच्या अभ्यासासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि सर्वांना पुन्हा एकदा होळीच्या मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. ओके, आज होळी आहे म्हणून एन्जॉय करत बसू नका, आपला एन्जॉय हा सध्या अभ्यासामध्ये आहे. आजच्या अभ्यासासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. ठीक आहे, आज आपण याच ठिकाणी थांबूया आणि उद्या पुन्हा भेटूया एका नवीन समाजसुधारकासह. Thank you very much.